फील्ड ट्रिप हा शालेय अभ्यासक्रमामधील एक महत्त्वाचा घटक आहे. प्रत्यक्ष अनुभवातून दिलं जाणारं शिक्षण हे चिरकाल स्मरणात राहतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध विषयासंबंधी एखाद्या ठिकाणी नेऊन प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी फील्ड ट्रिपचं आयोजन केलं जातं. याच अनुषंगाने पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांसाठी बाणेर पाषाण लिंक रोड येथील स्टार बाजार या ठिकाणी फील्ड ट्रिपचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना विविध फळभाज्या, इतर वस्तू व खाद्यपदार्थांची प्रत्यक्ष ओळख करून देण्यात आली. तसंच बिलिंग सिस्टीम देखील दाखवण्यात आली. या फील्ड ट्रिपचा प्रत्यक्ष अनुभव घेताना विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला. या उपक्रमाचे आयोजन लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व संस्थेचे संचालक व प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्री प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. या फील्ड ट्रिपसाठी शिक्षिका मीनल, श्रुती, प्रीती, मृण्मयी, कविता तसेच पी टी टीचर नेहा व प्रसाद सर यांचे सहकार्य लाभले. या खास शालेय उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला.